Hey guys, welcome to my channel. So आज मी घेऊन आले एक नवीन व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण काही home remedies मी तुम्हाला शेअर करणार आहे. एक छान ग्लोईंग आणि सुंदर त्वचेसाठी मी हे मास्क तुमच्यासोबत आज शेअर करते. तुम्हाला जर सनटॅन झालं असेल तर, किंवा तुम्हाला जर खूप पिंपल्सचा प्रॉब्लेम असेल, किंवा तुम्हाला खूप स्किन ड्राय आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळे मास्क आणि त्याचे काय काय फायदे आहेत, ते कसे यूज करायचे, या सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघूयात घरगुती लेप म्हणजेच होममेड मास्क. सो फर्स्ट आपण घेणार आहोत बेसन, हळद आणि जर तुमच्या स्किनवरती खूप जास्त डार्क स्पॉट्स असतील तर तुम्ही लिंबाचा वापर करू शकता, पण जर तुमची स्किन खूप ड्राय असेल तर आणि सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही दुधाचा वापर करा आणि एक छान पेस्ट तुम्ही बनवून घ्या. कन्सिस्टन्सी जशी तुम्हाला हवी आहे तशी तुम्ही मेंटेन करू शकता. आणि हे आपलं एक उपटन रेडी आहे. हा युनिव्हर्सल फेस पॅक आहे, हा सगळ्यांना माहिती आहे, खूप जण आवडीने यूज करतात आणि खरंच ह्याचे फायदे सुद्धा खूप आहेत. ह्याच्यात जर तुम्ही लिंबू ऍड केलं ना तर तुम्हाला डार्क स्पॉट्स तुमचे जे आहेत ते फेड व्हायला खूप लवकर मदत होते. आणि जर तुम्ही दूध वापरलं, जर तुमची खूप सेन्सिटिव्ह स्किन आहे, तुम्हाला लिंबाचा त्रास होतोय किंवा दह्याचा तुम्हाला त्रास होतोय तर तुम्ही छान दूध वापरू शकता किंवा मलई वापरू शकता, ज्याने तुम्हाला स्किन छान मऊसूद मिळते. आणि ह्या हे जे उपटन आहे ह्याच्यात आपण हळदीचं प्रमाण ठेवलेलं आहे, सो एक त्वचेवरती एक छान ग्लो येतो. आणि हा जो फेस पॅक आहे तो मी तुम्हाला सजेस्ट करीन अगदीच करकरीत किंवा कोरडा करू नका किंवा असं छा जमीन एकदम कोरडी झाल्यासारखी करू नका, थोडासा ओलसर असेल तरी चालेल. दहा ते बारा मिनिटच तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती ह्याला ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही हा वॉश करा. आणि हा जो फेस पॅक आहे हा तुम्ही आठवड्यातून एकदाच लावा. मी तुम्हाला नाही सांगणार की हे अशा प्रकारचे home remedies तुम्ही सारखे सारखे करू नका, त्याने सुद्धा तुमच्या स्किनचं बॅरियर खराब होऊ शकतं. सो हा जो फेस पॅक आहे तो मी आठवड्यातून कधी एकदा, जसा माझा स्किन कन्सर्न असेल त्यावर डिपेंड मी माझे हे जे फेस मास्क आहे ते यूज करत असते. कधी मला वाटलं खूप टॅनिंग आहे तर बेसन आणि लिंबू यूज केलं. जर कधी मला वाटलं की पिंपल्स वाढतायत, डार्क स्पॉट्स वाढतायत तर अजून दुसऱ्या मास्क आपल्याकडे रेडी आहेत. सो असा हा आपला पहिला उपटन मास्क मी म्हणेन ह्याला, किंवा उपटन लेप आहे जो मी आठवड्यातून एकदा यूज करते. आणि बेसन आपल्या स्किनसाठी खूप उपयुक्त आहे, ज्याच्यामुळे आपले जे डेड स्किन सेल्स असतात, एक वरची एक स्किन असते ती घालवायला मदत करतं. एक नॅचरल स्क्रब सारखं ते यूज होतं आणि आपली एक छान मऊ तुकतुकीत आणि चमकदार त्वचा पुन्हा जनरेट व्हायला सुरुवात होते.
आणि हे उपटन तुम्ही अंडरआर्म्स वरती सुद्धा यूज करू शकता किंवा पूर्ण बॉडीवरती सुद्धा हे यूज करू शकता.
सो नेक्स्ट जो आपण पॅक बनवणार आहोत तो आहे कॉफी पॅक. सो ह्याच्यामध्ये आपण घेणार आहोत कॉफी आणि मध घेणार आहोत आपण ह्याच्यामध्ये, आणि ह्या फेस पॅकमध्ये जाणार आहे लिंबू. येस, सो लिंबाचं प्रमाण हे तीन ते चार थेंब असावं असं मला वाटतं. जर तुमची स्किन जास्त बेअर करत असेल तर तुम्ही तो वाढवू शकता, पण जास्तीत जास्त तीन ते चार थेंब हे इनफ आहेत तुमच्या स्किनसाठी. आणि ह्याची कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी तुम्ही मधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हा जो फेस पॅक आहे हा स्किन टाईटनिंगसाठी खूप युजफुल आहे. तुमचे पोर्स क्लीन करायला हेल्प होतंय. तसेच तुम्हाला जर खूप सारे डार्क स्पॉट्स असतील तर ते सुद्धा फेड करायला खूप जास्त मदत होते. सो जी आपली स्किन आहे ना ती जर निर्जीव झाली असेल ना तर त्याच्यासाठी एक युथफुल स्किन जर तुम्हाला मेंटेन करायची असेल तर कॉफी हा बेस्ट इन्ग्रेडियंट आहे. एक छान तजेलदार चमकदार त्वचेसाठी हा पॅक तुम्ही यूज करू शकता. हा पॅक तुम्ही ॲज अ स्पॉट ट्रीटमेंट सुद्धा यूज करू शकता. जर तुम्हाला पूर्ण चेहऱ्यावरती नसेल लावायचा तर फक्त जिथे जिथे तुम्हाला स्पॉट्स आहेत तिथल्या भागावरती किंवा त्याच्या आजूबाजूला तुम्ही थोडासा लावून तो दहा ते पंधरा मिनिटं स्किनवरती ठेवून तो तुम्ही वॉश करू शकता. सो कॉफी काय करते, तुम्हाला स्क्रबिंगला हेल्प करते. सो तुमची जी डेड स्किन आहे ती तुम्हाला काढायला हेल्प होते. मधाचा वापर हा मॉइश्चरायझेशनसाठी होतो. जर तुमची त्वचा निर्जीव आहे आणि खूप जास्त ड्राय आहे तर त्याच्यासाठी मध हा स्पेशल इन्ग्रेडियंट आहे ज्याने तुमची जो स्किन आहे ती स्मूथ आणि सफल वाटते. आणि लिंबाने तुम्हाला जर नवीन ॲक्ने जनरेट होत असतील तर ते कमी व्हायला खूप जास्त प्रमाणात हेल्प होते. बाय the way, हा जो पॅक आहे हा तुम्ही तुमचे जर ढोपर किंवा आपल्या हाताचे कोपरे जर खूप जास्त ब्लॅक होत असतील तर तुम्ही त्याच्यावर सुद्धा हा लावू शकता, कारण हे स्किन पॉलिशिंग ट्रीटमेंट आहे असं मला वाटतं. सो जर तुमच्या मानेच्या साईडला सुद्धा खूप जणांना खूप डार्क मानेचा प्रॉब्लेम असतो, सो तिथे सुद्धा तुम्ही हा फेस पॅक यूज करू शकता. जसं मी तुम्हाला ढोपरांना सांगितलं तसंच आणि खोटांना सुद्धा तुम्ही हा फेस पॅक लावू शकता. आणि बॉडी पॉलिशिंगसाठी हा जो लेप आहे, हा जो मास्क आहे हा बेस्ट आहे. हा पॅक पण मी तुम्हाला सजेस्ट करीन की आठवड्यातून एकदा ते दोनदाच यूज करा, त्यापेक्षा जास्त नाही. जास्तीत जास्त दहा मिनिटं तुमच्या चेहऱ्यावरती ठेवा आणि वॉश करून टाका. Look at the glow. तुम्हाला लगेचच तुमच्या चेहऱ्यावरती एक इन्स्टंट ग्लोईंग इफेक्ट दिसून येतो. नेक्स्ट जो हा पॅक आहे आपला तो आहे ॲलोवेरा जेल आणि हळद. सो हा पॅक जर तुमची स्किन खूप ऑइली असेल आणि ॲक्ने प्रोन असेल, खूप जास्त पिंपल्सचा प्रॉब्लेम आहे तुमच्या स्किनवरती, तर तुमच्यासाठी ही पेस्ट परफेक्ट आहे. हळदीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, नाहीतर तुमचा पूर्ण चेहरा येल्लो येल्लो होऊ शकतो.
इथे जे मी ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे हे मार्केटमधलं रेडीमेड ॲलोवेरा जेल आहे. सो ते वेगवेगळ्या पद्धतीने मी यूज करू शकते. डिरेक्टली झाडावरचं मी यूज करत नाही because माझ्या स्किनला ते इरिटेट करतं. काही स्किनला डिरेक्टली झाडावरची कोरफड नाही सूट करत. सो बेटर आहे तुम्ही सुद्धा रेडीमेड यूज करा. कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये जाऊन तुम्ही जर ॲलोवेरा जेल मागितलं तर तुम्हाला ते मिळून जातं.
हा पॅक
बनवून तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि दहा ते पंधरा मिनिटांनी थंड थंड जेल मसाज तुम्ही तुमच्या चेहऱ्याला देऊ शकता. त्याने तुमचे पोर्स पण टाईटनिंग होतील आणि जर तुम्हाला ॲक्नेचा प्रॉब्लेम होत असेल तर ते सुद्धा रिड्यूस व्हायला खूप मदत होते, कारण थंडावा आपल्या स्किनसाठी आणि बम्प्स असतील आपल्या स्किनवरती किंवा बॉइल्स असतील तर ते सेट व्हायला खूप छान हेल्प करतात. सूज असते ती कमी होते आपल्या चेहऱ्यावरची थंड गोष्टींमुळे. सो ह्या जो फेस पॅक आहे हा तुम्ही ॲक्ने ट्रीटमेंट म्हणून यूज करू शकता, स्पॉट ट्रीटमेंट म्हणून सुद्धा यूज करू शकता.
किंवा तुम्ही
जर खूप जास्त स्वेलिंग आहे पिंपल्सला तर तुम्ही रात्री झोपताना ह्याच्यातलं थोडंसं क्वांटिटी घेऊन तुम्ही त्या पिंपलवरती लावून रात्रभर तुम्ही ते ठेवून सकाळी तुम्ही तुमचा चेहरा वॉश केला तर तुम्हाला बऱ्यापैकी त्याचं जे इन्फ्लमेशन आहे, कारण ह्याच्यात हळद आहे, सो हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असल्यामुळे तुमचा जो पिंपलचा जो आकार आहे तो बऱ्यापैकी रिड्यूस झालेला तुम्हाला दिसून येतो.
आणि
लास्टली ॲज अ मास्क म्हणून तुम्ही हा वापरू शकता. असंच चेहऱ्यावरती एक लेप लावून तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती ठेवा. कोरफडीने खूप थंडावा मिळतो चेहऱ्याला आणि जो आपण हळद यूज केली आहे त्याच्यामुळे छान असा ग्लो येतो तुमच्या चेहऱ्याला आणि तुम्ही दहा मिनिटांनंतर तुमचा जो फेस आहे तो वॉश करून घेऊ शकता. जेव्हा मी यातलं कुठलंही फेस पॅक वापरते तेव्हा आफ्टर फेस वॉश मी एक छान आईस रोलर घेऊन माझा पूर्ण जो चेहरा आहे तो आयसिंग करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही टोनरही वापरू शकता, बट आयसिंगने तुमचा जो चेहरा आहे त्याला एक छान कुलिंग इफेक्ट येतो, ग्लो येतो आणि इन्स्टंटली तुम्हाला फ्रेश वाटतं. सो आयसिंग माझ्यासाठी प्रेफरेबल आहे म्हणून मी ती यूज करते. आणि लास्टली तुम्ही कुठलंही तुमचं फेवरेट मॉइश्चरायझर ह्याच्यामध्ये यूज करून तुमची जी स्किन home remedy आहे ती कंप्लीट करू शकता. I hope तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.